नमस्कार, मी अतुल देसाई, संपादक संगोपन मासिक. आजचा विषय खरं तर महिला आणि बालविकास विभागाच्या नवनियुक्त आयुक्त नयना गुंडे मॅडम यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक विधान केलं होतं की जी वसतिगृह आहेत, जी अनाथ आश्रम म्हणून चालवले जातात किंवा अनाथ मुलांना सांभाळण्यासाठी ज्यांना परवानगी नाही आहे अशी ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्यामध्ये मुलं आहेत, तर त्या संस्थांच्या तपासण्या करणं आणि त्याच्यावरती बालन्याय कायद्यानुसार जर ते मुलांना ठेवत असतील आणि त्यांना जर परवानगी नसेल तर त्या संस्थांच्यावरती कारवाई करणं, अशा अर्थानं ते विधान होतं. ते बातमी जशी प्रसिद्ध झाली तसे काही संस्थांनी संपर्क केला आणि विचारायला सुरुवात केलं की नेमकं आमच्या संस्थांच्या संदर्भात काय भूमिका असेल किंवा आमच्या संस्थांना काय अडचण येईल का. तर याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी दोन समजून घेण्याची गरज आहे की मुळात काही संस्था या डोनेशन मिळवण्यासाठी किंवा काही अनाथ मुलांना आम्ही सांभाळतो असं दाखवण्याच्या दृष्टिकोनातून संस्थेला अनाथालय, अनाथाश्रम अशा किंवा आश्रम अशा पद्धतीचे नावांचा वापर करतात, हा एक मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की आपले हे जी संस्था आहेत या संस्था धर्मादाय नोंदणी असेल, ज्याच्यामध्ये संस्था नोंदणी अधिनियमानुसार नोंदणी झालेली असेल आणि जर या संस्थेच्या माध्यमातून वसतिगृह शैक्षणिक कारणांसाठी वसतिगृह चालवलं जात असेल आणि ज्याच्यामध्ये बालन्याय कायद्यातल्या कलम 2(14 मध्ये सांगितलेल्या 12 परिस्थितीमध्ये असणाऱ्या मुलांना जर ठेवलं जात नसेल तर या आयुक्त मॅडमनी सांगितलेल्या विधानाचा अर्थार्थी या संस्थांच्यावरती कारवाई करण्याचा विषय येणार नाही. परंतु ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे 2015मध्ये जे एक शासन निर्णय झालेला आहे, या शासन निर्णयामध्ये असा उल्लेख आहे की ज्या संस्था धर्मादाय कायद्यानुसार रजिस्टर आहेत, संस्था नोंदणी अधिनियमानुसार रजिस्टर्ड आहेत आणि त्या मुलांच्यासाठीच्या निवासी वसतिगृह चालवत आहेत, मात्र त्यांना इतर कोणत्याही विभागाची म्हणजे सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विभाग असेल किंवा महिला आणि बालविकास विभाग असेल यांच्या कोणाची मान्यता नाही आहे, अशा परिस्थितीतल्या ज्या संस्था वसतिगृह मुलांची चालवतात अशा संस्थांच्या संदर्भामध्ये 2015मध्ये एक शासन निर्णय लागू करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तरतूद अशी करण्यात आलेली आहे की कोणत्याही पद्धतीची मुलं ठेवत असताना त्या संस्थेमधल्या व्यवस्था मुलांसाठीच्या कशा आहेत, त्या मुलांना योग्य पद्धतीनं खायला प्यायला दिलं जातं का, त्यांच्या शिक्षणाच्या व्यवस्था व्यवस्थित आहेत का, शिक्षण रेग्युलर सुरू आहे का, त्यांच्या निवासाची व्यवस्था पुरेशा जागेसह उपलब्ध आहे का, त्यांचे स्वच्छतागृह, बाथरूम हे स्वच्छ नीटनेटके आणि पुरेसे आहेत का, या सगळ्या गोष्टींचा बालकांच्या हक्काच्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच काळजी आणि संरक्षणाची गरज असणारी मुलं या संस्थांच्यामध्ये राहू नयेत त्याच्यासाठी महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत बालन्याय कायद्यानुसार रजिस्टर झालेली बालगृह कार्यरत आहेत, त्यांच्यामध्येच त्या मुलांना बालकल्याण समितीच्या आदेशानुसार दाखल करणं गरजेचं आहे. तर अशा या सगळ्या प्रोसेस पूर्णतः केल्या जात आहेत का हे बघणं खूप गरजेचं आहे. कारण आता गेल्या काही दिवसांच्या मध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की काही संस्थांच्यामध्ये की ज्या संस्था नोंदणीकृत नाही आहेत, फक्त काही लोकांच्याकडून देणगी घेण्याच्या स्वरूपातून पैसे घेतात किंवा धान्य घेतात, काही इतर वस्तू घेतात आणि त्यातून मुलांना सांभाळतात. परंतु मुलांना सांभाळत असताना त्यांना विचारणारं दुसरं कोणी नसतं आणि त्यातून मग मुलांचं आर्थिक लैंगिक शोषण होत असतं किंवा त्यांचं शारीरिक शोषण होत असतं. तर ह्या काही गोष्टी होऊ नयेत आणि मुलांचे अधिकार अबाधित राहावेत, मुलांच्या मनावरती बालमनावरती विपरीत परिणाम होऊ नयेत, या सगळ्या दृष्टीचा विचार करून हा सगळा शासन निर्णय तयार करण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता बालगृहांच्यामध्ये जी मुलं दाखल असतात ती कोण दाखल असतात, कशा पद्धतीने दाखल होतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत, त्याच्यामध्ये आपण काही मुद्दे समजून घेणार आहोत. कारण आता उन्हाळ्याची सुट्टी पडलेली आहे, तर या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बालगृहातील मुलांना सुट्टीवरती पाठवलं जातं का, जर पाठवलं जात असेल तर किती दिवसासाठी पाठवलं जाऊ शकतं आणि पाठवलं जात नसेल तर का पाठवलं जात नाही, असे अनेक प्रश्न काही लोकांच्या मनामध्ये असतात. या प्रश्नांचे उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेतलेलं आहे की मुळात महिला आणि बाल विकास विभागाच्या आयुक्त नयना गुंडे मॅडम यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे की जे बेकायदेशीरपणे अनाथालय, अनाथाश्रम किंवा बालगृह चालवण्याचा प्रयत्न करतात तर त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. ही कारवाई बालन्याय कायद्याच्या कलम 41, 42 कलमानुसार होणार आहे. ही कारवाई कशा पद्धतीनं होऊ शकते, कोणाकोण कोण कोण कुठल्या कुठल्या संस्था याच्यामध्ये बाधित होऊ शकतात, तर या संदर्भातल्या मुद्दे आपण समजून घेतले. ज्या संस्थांच्यामध्ये काळजी आणि संरक्षणाची गरज असणारी मुलं ठेवली जात नाही, ज्या संस्थांच्यामध्ये वसतिगृह म्हणून शैक्षणिक कारणांसाठी वसतिगृह चालवलं जातं त्या संस्थांना याच्यामध्ये अडचण काहीच नाही. त्या मुलांच्यासाठीच्या प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं संस्थेनं निश्चित केलेल्या आहेत, त्यांना कसा प्रवेश दिला जातो, पालकांचे अर्ज घेतले जातात का, मुलांची वैद्यकीय तपासणी केली जाते का, त्यांना संस्थांच्यामध्ये पुरेसा आहार असेल, कपडे असतील किंवा शैक्षणिक सोयीसुविधा असतील, राहण्याची निवासाची व्यवस्था असतील, स्वच्छतागृह असतील, या पुरेशा प्रमाणात आहेत का, या सगळ्याची पडताळणी एकंदरीत या शासन निर्णयाच्या अनुषंगानं आयुक्त मॅडमनी सांगितलेल्या पद्धतीने केल्या जाणं अपेक्षित आहे आणि त्या लवकरच केल्या जातील. आणि ज्या बेकायदेशीरपणे चालवलेल्या संस्था आहेत त्यांच्यावरती कारवाई देखील बालन्याय कायद्यानुसार होईल अशी अपेक्षा देखील माझ्यासारख्या बालाधिकार कार्यकर्त्यांना निश्चितच आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.